हॅलो, Cooking with Rasikaमध्ये मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण सर्वांच्या आवडीचं street style gobi Manchurian dry ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी कपाने मोजाल तर अडीच कप एवढा कोबी कापून अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही किसू पण शकता. आणि बारीक चिरलेल्या कोबीमध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि सर्व एकसारखं छान लावून घेतलेलं आहे. आणि एक वीस मिनिटासाठी मी ह्याला झाकून ठेवणार आहे की जेणेकरून त्याला पाणी सुटून आपण ते पाणी वेगळं करू शकू. तर इथे वीस मिनिटांनी सर्व कोबीमधलं पाणी मी जेवढं जमेल तेवढं पिळून घेतलेलं आहे आणि किस एका पसरट पातेल्यामध्ये मी ठेवलेला आहे. तर या प्रक्रियेमुळे आपले मंचुरियनचं जे बॅटर असतं, मिश्रण, ते आपलं पातळ होत नाही आणि मंचुरियन अगदी कुरकुरीत क्रिस्पी होतात. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता आपला हा कोरडा केलेला कोबी आहे. त्यामध्ये मी दोन चमचे पातीचा कांदा म्हणजे ओला कांदा घेतलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे गाजर, मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, चवीनुसार मीठ. मीठ आपण कट केलेल्या कोबीला लावलेलं होतं हे लक्षात घेऊनच मी यामध्ये मीठ टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे अर्धा चमचा काळी मिरी पावडर, तसेच तीन ते चार थेंब रेड फूड कलर. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण आपण स्ट्रीट स्टाईलने बनवतो आहे यासाठी मी हा वापरलेला आहे. आणि तीन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि तीन चमचे मैदा घालून हे सर्व मी पाणी न घालता एकजीव मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये मी दीड चमचा डार्क सोया सॉस घालून हे पूर्णपणे एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं सर्व बॅटर मंचुरियनचं तयार झालेलं आहे. तर आता मी गॅसवर मंचुरियन तळण्यासाठी तेल तापत ठेवलेलं आहे आणि छोटे छोटे गोळे किंवा बॉल्स असे बनवून मी हातावर साधारण आकार देऊन आणि ते मी यामध्ये सोडलेले आहेत. आठ ते दहा एवढे अंदाजे बसतील याप्रमाणे मी ते हळूहळू तळून घेणार आहे. मध्यम गॅसवर मी हे तळून घेणार आहे, जास्त मोठा किंवा जास्त कमी गॅस करायचा नाहीये. तर हे असे अलटून पलटून मध्ये मध्ये झाऱ्याने हलवत तळून घेतलेले आहेत. मी हे मिश्रण तयार करताना यामध्ये कॉर्नफ्लोअर आणि मैद्याचं समप्रमाण घेतलेलं आहे. जेवढा मैदा तेवढाच मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. आणि फूड कलर पूर्णपणे तुम्ही जर घरी बनवत असाल नाही घातलात तरी चालेल, पण आपण इथे स्ट्रीट स्टाईलने बनवतो आहे यासाठी मी आज वापरलेला आहे. कुरकुरीत आपले कोबी मंचुरियन तळून झालेले आहे. काय आवाज ऐकलात ना? आहेत ना आपले क्रिस्पी आणि कुरकुरीत कोबी मंचुरियन तयार झालेले. तर या पद्धतीने तुम्ही पण बनवून पहा आणि मला नक्की सांगा. चला तर मग मी राहिलेले गोबी मंचुरियन जे आहे ते तळून घेणार आहे. हॅलो, रेसिपी पाहताय ना? आजची रेसिपी मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडणार आहे. चला तर मग व्हिडिओ संपण्यापूर्वी पटपट एक लाईक करा. तर इथे आपले सर्व मंचुरियन्स तळून झालेले आहेत. आता इथे आपण एक चमचा कॉर्नफ्लोअर आणि एक तीन ते चार चमचे पाणी घालून एक पातळ स्लरी बनवून घेऊयात. पाणी जे आहे ते मी साधंच वापरलेलं आहे, कोमट किंवा थ-, अति थंड वापरलेलं नाहीये आणि गुठळ्याविरहित अशी एक स्लरी बनवून घेतलेली आहे. तर इथे कढईमध्ये मोठ्या गॅसवर मी दीड चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे बारीक चिरलेला लसूण आणि दोन चमचे बारीक चिरलेला आलं मी परतवून अर्ध्या मिनिटासाठी घेतलेला आहे. लसणीला परतवून जरा क्रंचीनेस असा आला की त्यामध्ये दोन चमचे मी पातीचा कांदा जो खालचा भाग असतो व्हाईट तो मी यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर दोन चमचे बारीक चिरलेली सिमला मिरची, दीड चमचा गाजराचे बारीक चिरलेले तुकडे आणि बारीक चिरलेली हिरवी कांद्याची पात एक ते दीड चमचा मी यामध्ये घालून हे सर्व मी मिनिटभर मोठ्या गॅसवरच परतवून घेणार आहे.
परतताना सुद्धा आपल्याला हे शिजवायचं नाहीये अथवा याचा कलरही चेंज होऊ द्यायचा नाहीये. आता मिनिटभर परतून झाल्यानंतर यामध्ये मी दोन चमचे टोमॅटो केचप टाकलेला आहे, दोन चमचे रेड चिली सॉस, दोन चमचे डार्क सोया सॉस टाकलेला आहे आणि दीड चमचा मी व्हिनेगर, व्हाईट व्हिनेगर मी यामध्ये घातलेला आहे. आणि सर्व हे सॉसेस एक मिनिटासाठी मी पुन्हा परतवून घेतलेले आहेत. तुम्ही यामध्ये ग्रीन चिली सॉस एक चमचा वापरला तरी चालेल. तर हे सर्व सॉसेस मी एक मिनिट परतून झाल्यावर यामध्ये जी आपण कॉर्नफ्लोअरची स्लरी बनवलेली होती ती पुन्हा एकदा छान ढवळून मी यामध्ये मिक्स केलेली आहे आणि थोडं आवश्यकतेनुसार कमी जास्त पाणी घालून जसं आपला जाडसर मंचुरियनचा सॉस असतो त्याप्रमाणे मी हे बनवलेलं आहे. आणि इथे पुन्हा मी रेड फूड कलरचे तीन ते चार ड्रॉप्स टाकून मी इथे ह्या छान सॉसला कलर दिलेला आहे. हे सुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही पूर्णपणे हे स्किप करू शकता. चला तर आपला सॉस तयार झालेला आहे. यामध्ये आपण तळलेले मंचुरियन बॉल्स टाकून हे सर्व एकदा फिरवून घेऊयात आणि छान असं प्लेटमध्ये आपण याला सर्व करूया. वरून किसलेला पातळ कोबी आणि कांद्याच्या पातीने आपण याला सर्व केलेलं आहे. तर आजची कोबी मंचुरियनची स्ट्रीट स्टाईल रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. तसेच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.